नमस्कार. आई ही आपली असो अमक्या प्राण्यांची आई ही तर आईच असते आणि ते आपल्या मुलाबाळांसाठी पिल्लांसाठी काहीही देखील करू शकते. आणि अशातच सध्या सोशल मीडियावरती एका पक्षी आईचा असा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघितल्याच्या नंतर हजारो लाखो लोकांनी या पक्षी आईचे खूप असे कौतुक केले आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील याचे कौतुक केल्याशिवाय जाऊ शकत नाही. नेमके काय घडलं व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे बघा. त्याआधी चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला सुंदर व्हिडिओ नेमकी कुठला आहे ते तर काय उघडकीस आलं नाही, परंतु या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते खरोखर हे हृदयस्पर्शी आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने जमिनीची मशागत करण्याचे काम सुरू असते आणि त्याच जमिनीवरती एका पक्षाने आपली अंडी ही घातलेली असते, परंतु हे सर्व त्या ट्रॅक्टर चालकाला माहीत नसते. त्या कारणामुळे तो सर्रासपणे ट्रॅक्टर हे जमिनीवरती फिरवत असतो. आणि हे जेव्हा त्या पिल्लांची आई बघते तर ती लगेच तिच्या अंड्यांवरती ही जाऊन बसते आणि तिच्या पिल्लांची ती रक्षण ही करू लागते. आणि हे जेव्हा ट्रॅक्टर चालक बघतो की आपल्यासमोर एक पक्षी हा येऊन बसलेला आहे तर हा तिला बाजूला करण्यासाठी हॉर्न वाजवतो, परंतु तो पक्षी हा बाजूला होत नाही. त्या कारणामुळे हा ट्रॅक्टर चालक ध्यानपूर्वक बघतो की हा पक्षी बाजूला का होत नाही, तर त्याच्या तेव्हा लक्षात येते की या पक्षाने तर इथे अंडी ही घातलेली आहे. तर हा मोठ्या मनाचा शेतकरी ही देखील लगेच आपले ट्रॅक्टर हे साईडनं घेतो आणि तेवढी जागा ही त्यांच्यासाठी सोडून देतो. आणि याच कारणामुळे या पक्षाचे तर कौतुक होत आहे, सोबतच या शेतकऱ्याचेही देखील खूपच असे कौतुक केले जात आहे.